नमस्कार, मी कल्याणी. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळे सण आपण साजरे करतो आणि त्यामागे एक फार मोठा कारण असतो. आपल्या आजी आजोबांनी म्हणजे त्यांच्या आईवडिलांनी हे सण साजरे करून आपल्यापर्यंत हे सण आले आहेत आणि आपण ते साजरे करतो. त्यापैकीच रक्षाबंधन हा एक सण आम्ही दरवर्षी आमच्या शाळेमध्ये हा सण साजरा करतो. फक्त भावांनाच राखी बांधून नाही, तर आपले वृक्ष जे असतात त्यांना पण राखी बांधून, कारण की वृक्ष जे असतात ते आपल्यासाठी केवढे महत्त्वाचे असतात आणि ते आपल्याला नेहमी मदत करत राहतात. जसं की त्यांचं अगदी मृत्यू होईपर्यंत, त्यांचा शेवट होईपर्यंत ते आपल्याला उपयोगी पडतात आणि त्यांचा शेवट झाल्यानंतर पण ते आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. कारण की जसं की त्यांची पानं आणि लाकूड ते मातीत मिसळतात आणि त्यांचं खत बनतो. त्या वृक्षाच्या लाकडापासून आपण घर बनवतो, टेबल बनवतो, खुर्ची बनवतो. वृक्ष आपल्याला फळं देतात, फुलं देतात, आपल्याला लाकूड देतात. ते काही आपल्याला काही कारण न सांगता ते आपल्याला काही मागत नाही, पण ते आपल्याला नेहमी देतच राहतात. असं की आणि आपण नेहमी झाडांना राखी का बांधतो? कारण की आपण जेव्हा आपल्या भावांना राखी बांधतो तेव्हा आपला एकच उद्देश असतो त्यामधून की आपल्या भावाने जेव्हा जेव्हा त्या धाग्याला बघितलं तेव्हा तेव्हा त्याला लक्षात आलं पाहिजे की आपण आपल्या या बहिणीचं रक्षण केलं पाहिजे. तसंच झाड आपल्याला किती काही देतं ना, म्हणून आपण त्यांची कृतज्ञता व्यक्त नाही केली पाहिजे का? म्हणूनच आम्ही दरवर्षी झाडांना राखी बांधतो. यानंतर माझी मैत्रीण ईश्वरी बोलेल.
नमस्कार, मी ईश्वरी. मी सर्वप्रथम तुम्हाला हे सांगू इच्छिते की माझ्या राखीची एक डोर तो माझा भाऊ वृक्षासाठी. मित्र, आपल्याला वृक्ष किती महत्त्वाचं असते हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि रक्षाबंधनचं काय महत्त्व आहे हे पण आपण जाणवलं पाहिजे. एक ज्या बहिणीला भाऊ नसेल त्या बहिणीने जाणून घेतलं पाहिजे की या जगामध्ये वेगवेगळे वेगवेगळे झाडे आहेत, आपण त्यांना भाऊ बनवलं पाहिजे. आणि आपण झाडाला कधी राखी बांधत नाही तरी तो आपली बिनधास्त आपली रक्षा करतो, आपली मदत करतो. पण आपण या झाडांना राखी बांधली पाहिजे, त्यामुळे तो जास्तच खुश होईल. हा, आपण म्हणतो की झाड हे सजीव आहे आणि तो त्यालासुद्धा भावना आहे, तर आपण पण त्याला राखी बांधली पाहिजे. आणि झाड हे मुळापासून ते टोकापर्यंत फार महत्त्वाचं आहे आणि आपण ह्याची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि या कृतज्ञतेच्या म्हणजे ह्या सणाच्या माध्यमातून आम्ही वृक्षाची कृतज्ञता व्यक्त करत आहोत.
यानंतर शीतल.
नमस्कार, मी शीतल. आज रक्षाबंधन या निमित्त आपण शाळेमध्ये पण आपल्या भावांना आणि शाळेतल्या पण मित्रांना पण आपण राखी बांधतो. तसंच वृक्षांना पण आपण राखी बांधली पाहिजे. एक राखी वृक्षासाठी पण. आपल्या जीवनामध्ये भाऊ एक असा एक साधन आहे की आपल्या आपल्या लग्नापर्यंत तो आपण लहानपासून तर लग्नापर्यंत आपली तो रक्षा करतो. तसंच आपण जर मरणाच्या दारी असतो तर वृक्ष आपल्या ऑक्सिजनना आपलं प्राण वाचवतो. तसंच आपण आपल्या या वृक्षाला पण आपलं भाऊ मानलं पाहिजे. मुळापर्यंत तर टोकापर्यंत तो आपली मदत करतो, म्हणजेच आपला भाऊच होय ना. म्हणून आम्ही दरवर्षी या वृक्षाला, झाडांना राखी बांधतो. सगळ्यांना माहीत आहे की वृक्ष पण आपला भाऊ आहे, पण त्यांना कोणी राखी बांधत नाही, त्यांना पण वाईट वाटत असेल ना. म्हणूनच आम्ही वृक्षांना दरवर्षी राखी बांधतो आणि त्यांना पण आनंद होत असेल की आम्हाला पण बहीण आहे, आम्हाला पण बहीण आहे, असा आनंद त्यांना साजरा करता येऊ म्हणून आम्ही त्यांना राखी बांधतो.
यानंतर साक्षी.
नमस्कार, मी साक्षी. मित्रांनो, आमच्या शाळेत रक्षाबंधन हे सण साजरा करतात. आमच्या शाळेत वृक्षांना राखी बांधतात. जसं आपल्या शाळेत आपण भाऊ मित्रांना राखी बांधतो, तसेच आपण वृक्षांना पण बांधली पाहिजे. आपण जर आपल्या भावाला राखी बांधली आणि आपला भाऊ आपल्याला काहीतरी देत असेल तर वृक्ष पण आपल्याला किती काही देतात. ते आपल्याला फुल देतात, झाडं फुल देतात, ऑक्सिजन देतात. त्यांना आपण न मागता ते पण तरी पण ते आपल्याला देतात. तर आपण ते न मागता आपण त्यांना राखी बांधू शकतो. आपण त्यांना राखी बांधली पाहिजे. जर आपल्या भावाला इतका आनंद होत असेल तर वृक्षांना किती आनंद होत असेल. कोण म्हणते की झाडं बोलत नाही, त्यांना पण भावना असतात. त्यांना पण वाटत असेल की मला पण बहीण असावी, मला पण राखी कोणीतरी बांधावं. आपण असं वृक्षांना राखी बांधायची आणि त्यांना आनंदित व्हायचं.
यानंतर प्रतीक.
आपण म्हणजे मुली जसं त्यांच्या भावांना राखी बांधते, तसंच आपल्याला झाडांना पण राखी बांधली पाहिजे. तसं आपल्याला झाड लाकूड देतं, सावली देतं, ऑक्सिजन देतं. आणि आता तर माणसांना फ्री ऑक्सिजन नकोच त्यांना आता, कारण ते सगळे झाडं कापायले, त्यामुळे आपल्याला ऑक्सिजनची कमी व्हायली. आणि गरमीमध्ये तर आपल्याला खूप गरमी होते, कारण झाड कापले गेले आणि आपण जर ते कार्बन डायऑक्सिजन सोडतो, ते झाड घेतात आणि आपला कार्बन डायऑक्साईड कमी होतो. पण आता झाडं कमी आणि माणसं जास्त झाले आणि झाडामुळे आपल्याला खूप काही झाड आपल्याला खूप काही देतात. धन्यवाद.
यानंतर स्वाती.
जसं आपण आपल्या भावांना राखी बांधतो तेव्हा आपले भाऊ आपल्याला गिफ्ट देतात, तसंच आपण झाडांना राखी बांधतो तेव्हा झाडं आपल्याला गिफ्ट देतात. ते म्हणजे सावली, फळं, तेच आपल्यासाठी गिफ्ट गिफ्ट असतं. आणि झाडं आपल्याला ऑक्सिजन, सावली, फळं देतात. झाडामुळे आपण जगायलो आणि झाडं फार सुंदर असतात. आणि आपण ज्या मुलींना भाऊ नाही त्या मुलींना वाटते की मला तर भाऊ नाही, मी राखी कोणाला बांधू, असं नाही वाटायला पाहिजे. कारण झाडं हे पण आपले भाऊ आहे आणि आपण झाडांना पण राखी बांधायला पाहिजे. धन्यवाद.